या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता: सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
सिन्नर तालुका हा जसा भारतीय सैनिकांचा तालुका म्हणून प्रसिद्ध आहे, तसा तो विविध कलाकारांची खाण म्हणूनही सध्या प्रसिद्ध होत आहे. तालुक्यातील असंख्य कलाकारांमध्ये सध्या दोन नावे खूप चर्चिले जात आहे. त्यात तालुक्यातील मनेगाव येथील प्रवीण आंबेकर व दोडी येथील गोपाळ गोसावी यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून प्रेक्षकांना अक्षरशः भुरळ घातली आहे. त्याचप्रमाणे आपल्या कलेच्या जोरावर तालुक्यातील दोडी येथील गोपाळ गोसावी यांनीही टी व्ही सिरियलमध्ये छोट्या छोट्या रोल करून आपले स्थान मराठी चित्रपटसृष्टीत टिकून ठेवले. त्याचाच फायदा या कलाकाराला एक मराठी गाण्यातील लीड रोलने झाला. संगीत मराठी या वाहिनीवर सध्या गोपाळवर चित्रित झालेले माझ्या मामाची बुलेट या गाण्याने धुमाकूळ घातले आहे. हे गाणेही प्रवीण आंबेकरने लिहिले व गायले आहे. पाहूया या गाण्याची एक छोटीशी झलक.